News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
भरत खाकाळ यांचा संताप, शाळा शिक्षणासाठी की झाडू मारण्यासाठी? विद्यार्थ्यांकडून झाडू मारून घेतायत, शाळेचं धक्कादायक चित्र. मनपा शाळा क्रमांक 17मध्ये आज जे चित्र दिसलं ते पाहून आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष भरत खाकाळ यांच्यासह उपस्थित सर्वजण स्तब्ध झाले. शाळा म्हणजे शिक्षणाचं मंदिर असावं, पण येथे शिक्षण नव्हे तर बेवारसपणाचं दारिद्र्य दिसत आहे. शाळेत एकही सफाई कर्मचारी नाही. वर्ग, कॉरिडॉर, स्वच्छतागृह हे सर्व विद्यार्थ्यांकडूनच साफ करून घेतलं जातं. शाळेतील स्वच्छतागृह मोडकळीस आलेले, दरवाजे तुटलेले, पाणी नाही. संगणक विभागात एक दोन संगणक सुरू, बाकी सर्व धूळ खात पडलेत. पिण्याचं पाणी अस्वच्छ आणि भिंती ढासळण्याच्या स्थितीत आहेत. शाळेच्या पटांगणात भरत असलेली अंगणवाडी घाणीच्या ढिगाऱ्याने वेढलेली, खेळणी तुटकी, त्यामुळे तिथे येणाऱ्या लहान मुलांच्या आरोग्याला थेट धोका आहे. या संपूर्ण परिस्थितीमुळे भरत खाकाळ अस्वस्थ झाले. त्यांनी एक एक बाब शाळेच्या शिक्षकांकडून आणि उपस्थित कार्यकर्त्यांकडून समजून घेतली. त्यांच्या समवेत महिला अध्यक्ष ॲडव्होकेट विद्या शिंदे आणि अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष तुकाराम भिंगारदिवे देखील होते. तीनही पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की शाळेतील परिस्थिती शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. शाळा क्रमांक 17 ही केवळ एक इमारत नाही, ती अनेक विद्यार्थ्यांच्या भविष्याची पहिली पायरी आहे. पण त्याच पायरीवर जर घाण, तोडफोड आणि निष्काळजीपणा असेल तर हे फक्त शिक्षणाचं नव्हे, समाजाचंही अपयश आहे. ही पाहणी म्हणजे केवळ टीका नव्हे, तर प्रशासनासमोरील आरसा आहे. आपने हे वास्तव दाखवून दिलं आहे. आता कृती कोण करणार, हाच मोठा प्रश्न आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील शाळा नंबर 17 महानगरपालिकेची या ठिकाणी आहे. आम आदमी पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो होतो. खरं पाहिलं तर अतिशय दुर्गम या शाळेची अवस्था झालेली आहे. आज आम्ही आतमध्ये जाऊन त्याची पाहणी केली असता असं दिसून आलं की या ठिकाणी साफसफाई करण्यासाठी कुणी शिपाई नाही. त्या ठिकाणचे मुलंच त्या ठिकाणी साफसफाई करतात. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे शौचालय पाहिले तर ते शौचालय अक्षरशः सर्व भरलेले होते आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती. काही शौचालयांचे दरवाजेसुद्धा उघडत नव्हते. यानंतर आम्ही त्यांच्या संगणक क्षेत्रामध्ये गेलो. संगणक क्षेत्रामध्ये 1 ते 2 कॉम्प्युटर चालू होते, बाकी कॉम्प्युटर हे ऑफरोड परिस्थितीमध्ये आणि काही मध्ये तर धूळ पडलेली होती. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला दिसून आले. आणि शाळेची अवस्था अशी झालेली आहे की या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहाल तर काही स्लॅब हे असे आहेत की त्याखाली कधी पण कोणत्याही क्षणी काही पण हादसा होऊ शकतो, स्लॅब पडू शकतो, असे या व्हिडिओमध्ये आम्ही नमूद केलेले आहे. त्यानंतर पिण्याचे पाणी हे महानगरपालिकेने त्या ठिकाणी दिले असं ते म्हणतायत, महानगरपालिकेचं ते, परंतु आतली व्यवस्था पाहिलं तर ते पिण्याच्या योग्य नाही. आम्ही शाळेच्या बाहेर आलो पटांगणात, तर या ठिकाणी जे खेळण्यासाठी लावलेले खेळणे आहेत ते ऑफरोड स्थितीमध्ये आहेत आणि त्याचप्रमाणे खूप सारा कचरा या ठिकाणी पडलेला आहे. हे या पद्धतीने या साईडलाच आहे.
अंगणवाडी.
अशी आम्ही पाहणी केली तर आम्हाला एक असं म्हणणं आहे की या शाळेची अवस्था आहे इतकी दुर्गम आहे. शाळेच्या बाहेर आलो तर या ठिकाणी आम्ही पाहिलं शाळेच्या उजव्या कोपऱ्याला इतका घाण कचरा पडलेला आहे की त्याच्या शेजारीच अंगणवाडीचा वर्ग भरतो. अंगणवाडीचा वर्ग भरल्यानंतर मुलांना नक्कीच आजार होईल असं आम्हाला याची खात्री आहे. म्हणून ही स्वच्छता ही कायम झाली पाहिजे असं तरी आम्हाला वाटते. आणि ही शाळेची अवस्था इतकी दुर्गम आहे की त्याबद्दल काही नाही बोललेलंच बरं. आता ही जी परिस्थिती आम्ही सांगितली, पाहिली आणि दाखवली याच्यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.